गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
श्री दत्तगुरूंनी माता अनुसयाच्या पोटी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी जन्म घेतला आणि तो दिवस आपण दरवर्षी datta jayanti म्हणून साजरी करतो. या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दत्तगुरूंची लाखो मंदिरे आहेत. प्रत्येक मंदिरामध्ये हा उत्सव त्या ठिकाणी साजरा केला जातो. तर बांधवांनो, अखंड विश्वाच्या कल्याणासाठी दत्तगुरूंनी या कलियुगामध्ये 3 अवतार धारण केले. पहिला अवतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी आणि दुसरा अवतार म्हणजे नृसिंह सरस्वती आणि तिसरा अवतार अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून असं एक रहस्य आपण पाहणार आहोत की दत्तगुरूंचा जो पहिला अवतार आहे श्रीपाद श्री वल्लभ स्वामी, हा पहिला अवतार दत्तगुरूंचा. तर बांधवांनो, हा अवतार ज्या ठिकाणी तयार झाला म्हणजे निर्माण झाला अवतार, त्या जागेचं रहस्य श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी केलेली सगळ्यात जास्त तपश्चर्या आणि ती पुण्यभूमी म्हणजे बांधवांनो कुरवपूर. या भूमीमध्ये ज्या ठिकाणी बांधवांनो भव्य असं आज मंदिर उभं आहे, ज्या गुहेमध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी जी तप केलं बांधवांनो, त्या गुहेचं एक रहस्य आज जाणणार आहोत आपण. बांधवांनो, त्या गुहेमध्ये एक नागराज राहत होता, त्याचं सुद्धा माहिती आज व्हिडिओमधून जाणणार आहोत आपण. या भूमीवरील प्रत्येक दत्त भक्त त्याच्या मुखातून येणारा जो मंत्र आहे की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, बांधवांनो, ह्या मंत्राचा जो पहिला उच्चार आहे तो या गुहेमध्ये झाला. आजही आपण त्या ठिकाणी गेलो होतो, त्या गुहेमध्ये बांधवांनो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा ध्वनी त्या ठिकाणी खऱ्या भक्ताला ऐकायला मिळतो. त्याचं सुद्धा रहस्य ह्या व्हिडिओमधून जाणणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडला तर आमच्या व्हिडिओला एक कमेंट नक्की करा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मी हनुमंत पवार दारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचा जो जन्म आहे तो आंध्र प्रदेशच्या पिठापुरम या ठिकाणी 1320 मध्ये झाला. वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी ठरवलं की आपलं जे जीवन आहे ते हे जीवन दीन दुबळ्यासाठी आणि म्हणजे समाजासाठी घालवावं. परंतु त्या ठिकाणी आपल्या वडिलांनी सांगितलं त्यांच्या की तू या ठिकाणी जाऊ नको, आपल्या मुलाला सांगितलं. कारण श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचे बांधवांनो जे भाऊ होते, भावंड म्हणजे त्यांची होती, ती अपंग होती. अरे तू गेल्यानंतर वडील म्हणतायत, तू गेल्यानंतर या तुझ्या भावंडांचं मी काय करू? दुःख झालं वडिलांना. एक मोठा मुलगा त्या ठिकाणी चाललाय, बाकीची त्याची भावंड अपंग आहेत. वडील म्हणले मी काय करू? बांधवांनो, त्या ठिकाणी श्रीपाद श्री वल्लभ स्वामी म्हणजे अखंड विश्वाला निर्माण करणारे देव आहेत. प्रत्यक्ष दत्तात्रय महाराजांचे अवतार आपल्या दिव्य शक्तीनं आपल्या भावांना आधी बरं केलं, म्हणजे त्यांचं अपंगत्व तर त्या ठिकाणी घालवलं, म्हणजे आपल्या वडिलांना काळजी लागणार नाही. आणि त्या ठिकाणाहून श्रीपाद श्री वल्लभ स्वामी निघाले, संन्यास स्वीकारला आणि तीर्थक्षेत्र फिरण्यासाठी निघाले. भारतातील असे अनेक तीर्थ, वाराणसी, भद्रिकाश्रम, गोकर्ण महाबलेश्वर, श्रीशैल्य असे अनेक तीर्थ आणि त्या तीर्थांना भेट देत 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 नामस्मरण करत कुरवपूरला आले. बघा, कुरवपूरला आल्यानंतर त्या ठिकाणी श्रीपाद वल्लभ स्वामींनी तपचार्या करायला चालू केलं. कुरवपूरमध्ये महाराजांनी अनेक चमत्कार त्या ठिकाणी केल्या, अनेक लीला त्या ठिकाणी दाखवल्या. गुरुचरित्राचा जो अध्याय 5वा आहे आणि 10वा, हा अध्याय वाचल्यानंतर आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचे अनेक चमत्कार आपल्याला पाहावयास मिळतील, ऐकायला मिळतील. पुढे नंतर आपलं कार्य पूर्ण झालं आणि 1351 मध्ये या कृष्णा नदीमध्ये अंतर्धान पावले. परंतु आजही बांधवांनो तेजरूपामध्ये आहेत आणि त्याची प्रचिती भक्तांना येते. तो दिवस होता अश्विन कृष्ण द्वादशीचा, म्हणून आजही दत्त संप्रदायातील लोक गुरुद्वादशी म्हणून या दिवसाला मानतात. लाखो लोक दत्तभक्त. आणि आजही बांधवांनो कृष्णा नदीचं जे बेट आहे, म्हणजे कृष्णा नदीचं बेटच म्हणावं लागल, आणि या बेटावरती भव्य असं त्या ठिकाणी मंदिर उभं आहे. श्रीपाद वल्लभ स्वामींच्या त्या ठिकाणी पादुका आहेत. ज्या ठिकाणी श्रीपाद वल्लभ स्वामी तप करत होते, म्हणजे अनुष्ठान करत होते, आजही त्या ठिकाणी ती जागा तशीच आहे. त्या जागेपर्यंत पोचायचं असेल आपल्याला तर कसं जावं, तर बांधवांनो सगळ्यात सोपं जाण्याची पद्धत म्हणजे रेल्वेने आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. जवळपास पुण्या मुंबईतून तुम्ही येत असाल तर उद्यान एक्सप्रेस पकडली तर रायचूरला येतो आपण, आणि रायचूरमधून बसने अंतकूर या ठिकाणी आल्यानंतर तिथून आपण रिक्षाने नदीपर्यंत येऊ शकतो आणि तिथून आपण बोटीने जाऊ शकतो पाणी असल्यानंतर. तर बांधवांनो, कुरवपूर जे आहे ते कर्नाटक रायपूर या जिल्ह्यापासून 25 किलोमीटर अंतरावरती कृष्णा नदीच्या काठावर आहे. बांधवांनो, हे बेट आहे. ज्यावेळेला आपण नदीच्या जवळ जातो त्यावेळेला आपण बोटीतनं गेलो, मोटर बोटीतून, तो फक्त 10-15 मिनिटात जातो. साध्या बोटीतून गेलो थोडासा वेळ लागेल. आणि नंतर बांधवांनो नदीच्या पात्रापासून 2 ते 2.5 किलोमीटर तसं हे मंदिर आहे. गुरुदेव दत्तात्रयांचा मनामध्ये भाव जर आपल्या असन मनापासून भक्ती असेल, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं मनातून म्हणता म्हणता जर गेलो तर कधी मंदिरापर्यंत जाऊ हे सुद्धा आपल्याला कळणार नाही, पटकन जाऊ लगेच. आणि ज्या वेळेला आपण बेटावरती पोचतो, भव्य सुंदर असं मंदिर आपल्या डोळ्यासमोर दिसतं. आणि ज्या वेळेला आपलं मंदिर दिसतं त्यावेळेला बांधवांनो त्या ठिकाणी स्वर्ग सुखाचा एक आनंद त्या ठिकाणी प्राप्त होतो. आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा त्या ठिकाणी निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीरामध्ये राहतो, असा एक अनुभव त्या ठिकाणी आपल्याला मिळतो. बांधवांनो, या मंदिराच्या परिसरामध्ये अतिशय स्वच्छता आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळते. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हटलं तर बांधवांनो त्या ठिकाणी कुठलीही तुम्हाला दुकानं दिसणार नाहीत, पाना फुलांची विकावया असणारी दुकानं. त्या ठिकाणी तुम्हाला कुठलीही दानपेटी दिसणार नाही. की असं आपण पाहतो की अनेक मंदिरामध्ये दानपेटी असतात, अनेक दुकानं असतात, तसं त्या ठिकाणी हा प्रकार दिसत नाही. ती जी भूमी आहे ती अत्यंत पवित्र भूमी, मन प्रसन्न होऊन जातं, स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो त्या भूमीमध्ये पाऊल टाकल्यानंतर. अशी ही कुरवपूरची भूमी. त्या मंदिरामध्ये बांधवांना आपल्याला श्रीपाद श्री वल्लभ स्वामींच्या ज्या पादुका आहेत त्याचं जर दर्शन घ्यावयाचं म्हटलं आपल्याला तर बांधवांनो असं मंदिरात जाता येत नाही. डायरेक्ट पंचा आणि सोहळा नेसूनच आपल्याला त्या मंदिरामध्ये प्रवेश मिळतो, इतकं कडक आहे त्या ठिकाणी. प्रदक्षिणाचा जो मार्ग आहे तो अतिशय भव्य असा प्रदक्षिणाचा तो मार्ग आहे. मंदिराला ज्या वेळेला आपण प्रदक्षिणा घालतो मन अगदी प्रसन्न होऊन त्या ठिकाणी बांधवांनो शेकडो वर्षाचा काळ जरी निघून गेला तर त्या ठिकाणी आजही बांधवांनो श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांनी जी तप केलेली जागा आहे, निर्गुण पीठ आहे चौकोनी, आजही त्या ठिकाणी साक्ष देत आहे आपल्याला. शेकडो वर्षांचा काळ गेला तरी तसं त्या ठिकाणच्या स्वामींच्या पादुका पाहिल्यानंतर, दर्शन घेतल्यानंतर स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो आपल्याला. जीवन सार्थक झालं असं वाटतं आपल्याला त्या भूमीमध्ये गेल्यानंतर. बांधवांनो आजही त्या ठिकाणी या मंदिरात पहाटे 5 वाजल्यापासून सकाळी 10 वाजेपर्यंत या पीठावरती रुद्राभिषेक त्या ठिकाणी केला जातो. आणि बांधवांनो दुपारी 12 ते 4 वाजता दर्शनासाठी हे मंदिर बंद असतं. मंदिरातून आपण बाहेर आलं की डाव्या हातानं बांधवांनो जो रस्ता जातो तो टेंभे स्वामींच्या गुहेकडे. आणि बांधवांनो त्या ठिकाणी जो वटवृक्ष आहे बाहेर, या वटवृक्षाखाली श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी अनुष्ठान केलेलं होतं, तप केलेलं होतं. बांधवांनो विचार करा की 1320 साली महाराजांचा जन्म झाला श्रीपाद श्री वल्लभ स्वामी यांचा. 16व्या वर्षी संन्यास घेतला, म्हणजे हा जवळजवळ 50 वर्षाचा काळ जरी गेला तरी बांधवांनो आजचा जर तारीख पकडली आपण तर या वटवृक्षाचं वय 750 वर्षापेक्षा जास्त झाले. विचार करा, 750 वर्ष झालं तो वृक्ष आजही त्या ठिकाणी दिमाखात उभा आहे. श्रीपाद श्री वल्लभ स्वामींची साक्ष देत आहे. आपण जर त्या ठिकाणी गेला तर त्या वृक्षाला नक्की हात आपण लावा, त्या वृक्षाला नक्की मिठी मारा. त्या वृक्षाला मिठी मारल्यानंतर श्रीपाद वल्लभ स्वामी यांच्या पायाशी तुम्ही नतमस्तक झालाय असा आपल्याला त्या ठिकाणी भास होतो. आणि बांधवांनो, त्याच वृक्षाखाली टेंभे स्वामींनी सुद्धा तप केलं. त्या वृक्षाच्या ठिकाणी आजही हजारो दत्तभक्त त्या ठिकाणी पारायण करताना आपल्याला दिसतात, गुरुचरित्राचं पारायण. नंतर बांधवांनो, टेंभे स्वामींची गुफा. खरं तर बांधवांनो, ही नैसर्गिक गुफा आहे, कुणी बांधलेली नाही. आणि याच गुफेमध्ये श्रीपाद श्री वल्लभ स्वामींनी, गुरुदेव दत्तांनी तप केलेली ही जी गुफा आहे. ज्या वेळेला टेंभे स्वामी या गुफेमध्ये तप करायला चालले, आत प्रवेश केला, बांधवांनो, या गुफेमध्ये खूप मोठा नागराज राहत होता, नागांचा राजा राहत होता. टेंभे स्वामी गुफेमध्ये गेल्यानंतर नागराजानं फणी काढली. नागराजांना आदेश दिला, तुम्ही या ठिकाणून बाहेर जा, मला या ठिकाणी तप करावयाचे. नागराजानं त्या ठिकाणी शब्द मानला आणि नागराजा त्या ठिकाणून बाहेर गेले. कारण बांधवांनो, आदेश होता गुरुदेव दत्तात्रयांचा. आणि ज्या वेळेला टेंबे स्वामींनी त्या ठिकाणी तप केलं, साधना केली, त्यावेळेला बांधवांनो गुहेमधून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्राचा त्या ठिकाणी आवाज आला आणि हा मंत्रच त्या ठिकाणी तयार झाला. आजही त्या गुफेमध्ये आपण गेलो बांधवांनो, त्या ठिकाणी त्या गुफेमध्ये दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा ध्वनी आपल्या कानावरती पडतो. परंतु दत्तात्रय महाराजांचा खरा भक्त असेल तरच त्याच्या कानावरती हा मंत्र त्या ठिकाणी पडतो. असं या त्या गुफेचं रहस्य आहे बांधवांनो. त्या गुफेमध्ये जाताना जो रस्ता आहे, तो दरवाजा आहे अतिशय अरुंद आहे, त्या ठिकाणी एकच माणूस जाऊ शकतो आत, अशी ती गुफा. तर बांधवांनो, श्रीपाद श्री वल्लभ स्वामींचा हा जो पहिला अवतार आहे, यांचे कार्य त्या ठिकाणी झालं बघा. दत्तात्रय महाराजांचं कुरवपूरला पहिला अवतारच त्या ठिकाणी निर्माण झाला असं म्हणावं लागेल आपल्याला. म्हणून बांधवांनो, ह्या स्थानाला अतिशय महत्व आहे. जे तीन अवतार झाले दत्तगुरूंचे, त्यातला हा पहिला अवतार. म्हणून जीवनामध्ये एकदा तरी कुरवपूरला जा आणि श्रीपाद वल्लभ स्वामींच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हा. आपलं जीवन सार्थक झालं असं आपल्याला वाटेल. असं हे कुरवपूर क्षेत्र आहे. आता datta jayanti उत्सव आलाय, लाखो दत्तभक्त त्या ठिकाणी जातात बघा, लाखो. तर बांधवांनो, सुंदर अशी ही माहिती जर आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून बांधवांनो दिगंबरा दिगंबरा श्री पाद वल्लभ दिगंबरा अशी कमेंट जरूर द्या. ज्या पुण्यभूमीतून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय भारत.